Audio Jungle.
जन्मदात्या आईनंच दोन चिमुकल्यांचा बळी घेतला. मुलं झोपेत असतानाच गळा दाबला. पतीवरही कोयत्यानं केले वार. दौंड तालुक्यातल्या स्वामी चिंचोलीमध्ये धक्कादायक घटना घडली आहे. किरकोळ वादातून जन्मदात्या आईनंच दोन चिमुकल्यांचा बळी घेतलाय. आपली तान्ही मुलं झोपेत असतानाच गळा दाबून आपल्या दोन्ही मुलांची तिनं हत्या केली आहे. दौंड पोलिसांनी तीस वर्ष वय असलेल्या आरोपी महिलेला अटक केली आहे. पती पत्नीच्या वादातून महिलेनं हे टोकाचं पाऊल उचलल्याची प्राथमिक माहिती मिळतेय. ही घटना समजताच परिसरात एकच खळबळ उडाली आहे. Artha Rajya News Marathi विशेष प्रतिनिधी जगन्नाथ सकट.
नेमकं काय प्रकार आहे सर, एवढी दुर्दैवी घटना घडली नेमकं?
आज स्वामी चिंचोलीमध्ये पहाटे पाच ते सहाच्या दरम्यान इथं दोन लहान चिमुरड्यांचा एक निगरून पद्धतीनं या ठिकाणी खून झाल्याची घटना या ठिकाणी झालेली आहे. दोन लहान भाऊ आणि बहीण या ठिकाणी मृत्युमुखी पडलेले आहेत. तर आमचं प्राथमिक तपास चालू आहे. याच्यामध्ये पी एम आणि इन्क्वेस्ट करण्यासाठी सध्या दोन्हीही बॉडीज आम्ही बारामतीला पाठवलेले आहेत आणि गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. आरोपीलाही आम्ही या ठिकाणी ताब्यात घेतलेला आहे आणि नक्की जो घरगुती वादाच्या ह्याच्यातून आणि रोजच्या होणाऱ्या घरगुती भांडणातून हा प्रकार झाला असावा असं प्रथम दृष्ट्या आम्हाला सध्या माहिती मिळत आहे. तरी आम्ही आता यावरती सखोल तपास करून इथून पुढं त्याच्यामध्ये व्यवस्थितपणे तपास करून पुढची प्रक्रिया.